अहमदाबादमधील हृदयद्रावक विमान अपघातानंतर भारतातून ब्रिटनमध्ये पाठवले गेलेले मृतदेह चुकीच्या ओळखीतून काही कुटुंबांपर्यंत पोहोचल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. आपल्या जवळच्या व्यक्तीचा मृतदेह समजून जे अवशेष ब्रिटनमध्ये आणले गेले, ते नंतर DNA तपासणीतून पूर्णपणे वेगळ्या व्यक्तीचे असल्याचे स्पष्ट झाले. ही चूक केवळ एक सिस्टमिक बिघाड नव्हे, तर शोकसंतप्त कुटुंबियांसाठी दुहेरी आघात ठरली. एकीकडे अपघातात प्रियजन गमावल्याचं दुःख, तर दुसरीकडे त्यांचे अंतिम संस्कारसुद्धा चुकीच्या मृतदेहावर पार पाडल्याचं आक्रंदन. लंडनच्या वरिष्ठ कोरोनर डॉक्टर फिओना विल्कॉक्स यांच्या देखरेखीखाली DNA चाचण्या केल्यानंतर ही धक्कादायक बाब उघड झाली. काही प्रकरणांमध्ये एकाच शवपेटीत एकाहून अधिक व्यक्तींचे अवशेष आढळण्याचेही निदर्शनास आले. काही ठिकाणी मृतदेहांची ओळख पूर्णतः मिसळलेली होती. कुटुंबियांनी भावनांनी भरलेल्या या प्रक्रियेबाबत प्रामाणिक आणि जबाबदार वागणुकीची अपेक्षा ठेवली होती, मात्र त्यांचा विश्वासच डगमगला. या घटनेमुळे ब्रिटनमध्ये मृतांच्या कुटुंबियांनी न्यायासाठी आणि पारदर्शक चौकशीसाठी आवाज उठवला आहे. काही जणांनी हा प्रकार गंभीर अपमान आणि अमानवीय चूक असल्याचे म्हटले असून न्यायालयीन मार्गाचा अवलंब करण्याची तयारी सुरू केली आहे. तज्ज्ञांनी सांगितले की या प्रक्रियेत आंतरराष्ट्रीय स्तरावर फार काळजीपूर्वक समन्वय असणे आवश्यक होते, परंतु ते थोड्याशा असावधतेमुळे कोसळल्याचे दिसते. भारतीय परराष्ट्र मंत्रालयाने यावर प्रतिक्रिया देताना सांगितले की सर्व शवांची ओळख आणि वर्गीकरण अत्यंत शिस्तबद्ध आणि प्रोटोकॉलनुसार करण्यात आली होती. भारत सरकार ब्रिटिश अधिकाऱ्यांशी संपूर्ण सहकार्य करत असून आवश्यक ते तपशिली आणि कागदपत्रे पुरवली जात आहेत. मात्र तरीसुद्धा संपूर्ण प्रकरणात काय चुकलं आणि कुठे दुर्लक्ष झालं याची स्पष्टता देण्याची जबाबदारी दोन्ही देशांवर आहे. या पार्श्वभूमीवर ब्रिटिश पंतप्रधान कीर स्टार्मर यांनी हा मुद्दा थेट भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी चर्चेसाठी उपस्थित करण्याची तयारी दर्शवली आहे. कुटुंबियांना केवळ मृतदेहाची शारीरिक ओळख नव्हे, तर आपल्या दुःखाला न्याय मिळावा, आपल्या प्रिय व्यक्तींचे अंतिम संस्कार योग्य पद्धतीने होऊ शकले असते, ही मानसिक शांती हवी आहे. हे प्रकरण मानवी संवेदनांच्या पातळीवर किती खोल आहे, हे या घडामोडीतून प्रकर्षाने समोर आले आहे.